नमस्कार, मी Jyoti Rotte. आज मी तुम्हा सर्वांसमोर कुठलंही लेखन, साहित्य अथवा कुठलंही गाणं घेऊन नाही आले, तर फक्त तुम्हा सर्वांशी संवाद साधण्यासाठी आले. माहिती मला यासाठी यूट्यूबने एक ऑप्शन दिलेला आहे, तो म्हणजे लाईव्ह. पण मला त्यात विशेष रस नाही आहे, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर कदाचित मला चुकीचे बोलणारे लोकसुद्धा सापडतील, त्यामुळे मी तिकडे जाण्याचा प्रयत्न करत नाही. करेनही, पण मी दिवसा करेन, कारण मला इतक्यामध्ये मी हे पाहिलं आहे, म्हणजे सोशल मीडियावर जे चाललं आहे ते चांगलं चाललेलं नाही आहे. काही बायका रात्रीच्या 10-11च्या नंतर लाईव्ह घेतात, ते सुद्धा असे शिस्त बसून नाही, तर झोपून तोकड्या कपड्यामध्ये अगदी भडक रंगरंगोटी करून झोपून. ह्या सगळ्या गोष्टी का करता बायांनो तुम्ही? आणि मग मला एक सांगा की सभ्य घरातल्या बायका रात्री 10-11च्या नंतर लाईव्ह का बरं येतात? येऊ नये. त्याचं कारणही सांगते की आपणच चुकीचं वागतो आणि नंतर समाजाला दोष देतो. असं म्हटलं जातं की स्त्री समाज घडवू शकते तर ती समाज बिघडवूही शकते. मग यामध्ये बिघडवण्याचं काम आपण नाही करायला पाहिजे. समाज निकोप सुदृढ असा बनवण्यात आपला हातभार लागला तर चांगलंच आहे ना. करा ना तुम्ही लाईव्ह करा, पण त्यासाठी दिवसाची वेळ निवडा. तुम्ही म्हणाल दिवसा कुणालाही वेळ नसतो, त्यांना वेळ नसतो म्हणून तुम्ही रात्री 10-11च्या नंतर येणार, लाईव्ह करणार. त्यामध्ये काही लोक मग तुम्हाला घाणेरडे कमेंट्स करतात, अश्लील बोलतात. मग हे किती चांगलं वाटेल तुम्हाला? आपण भारतात राहतो, विशेष म्हणजे महाराष्ट्रात राहतो, जो महाराष्ट्र माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेला आहे, त्या स्वराज्यात आपण राहतो.
जिजाऊ आईसाहेबांनी महाराजांना खूप छान अशी शिकवण दिली. परस्त्रीला आई समान मानायचं ही शिकवण दिली. महाराजांनी शत्रूच्या स्त्रीला सुद्धा सन्मान दिलेला आहे. त्या अशा स्वराज्यात महाराष्ट्रात आपण राहतो, मग आपलं कर्तव्य नाही आहे का आपण हा समाज निकोप ठेवण्यासाठी आपला हातभार नाही लागला पाहिजे का? सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत, 8 पर्यंत निदान जाऊ दे, हरकत नाही, 1 तास अजून जास्त, 8 पर्यंत तुम्ही लाईव्हला जाऊ शकता. रविवार आहे, त्या दिवशी जा. रात्रीच्या वेळेला उशिरा स्त्रियांनी लाईव्ह घेऊ नये अशा मताची तर मी आहे. अजून काही गोष्टी मी सांगू इच्छिते. रील्स बनवणे, यामध्ये चांगल्या चांगल्या बायका, घरच्या चांगल्या घरच्या बायका, ज्यांच्या घरामध्ये सधन असतात ते सगळे, कसल्याच गोष्टींची कमतरता नाही, फक्त प्रसिद्ध होण्यासाठी आणि अंगातील कला बाहेर काढण्यासाठी त्या अंगविक्षेप करत कशा पद्धतीने स्वतःची कला सादर करतात, नृत्य सादर करतात. पण ते पाहणारे कोण आहेत? तुमच्या घरचे नाही. बाहेरच्या लोकांना तुम्ही दाखवता, मग दाखवताना चांगल्या गोष्टी दाखवा. नृत्य वाईट नाही आहे, पण ते छान पद्धतीने सादर करा. संपूर्ण कपड्यामध्ये सुद्धा नृत्य सुंदर दिसतं. त्या ठिकाणी फक्त मोठा यूट्यूबर होण्यासाठी किंवा तुम्हाला कमेंट, लाईक, सबस्क्रायबर मिळावेत यासाठी हे सगळ्या गोष्टी करून आपण फक्त समाज घडवतोय का बिघडवतोय याचाही विचार करा. तुमच्या अशा अश्लील किंवा अंगविक्षेप असणाऱ्या नृत्यामुळे इतर लोकांवर त्याचा परिणाम होतो.
अनेक मुलांच्या हातामध्ये आजकाल मोबाईल आलेले आहेत. अगदी 5वी 7वीपासूनची मुलं, मी तर म्हणते अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना मोबाईल वापरता येतो आहे. मग ते तुमचा हा नृत्य पाहतायत, मग त्यांच्यावर, त्यांच्या बालमनावर काय परिणाम होईल याचाही विचार करा. आणि जेव्हा तुमच्या अशा नृत्यांना कोणी चुकीचं कमेंट केलं तर चालेल का तुम्हाला? इव्हन हेही पाहिलं आहे लाईव्हमध्ये काही बायका शिव्या घालतायत पुरुषांना, चांगले कमेंट नाही केले तर. त्यात त्यांची चूक नाही आहे, त्यामध्ये तुमची चूक आहे. तुम्ही चुकीच्या वेळेला जाऊन लाईव्ह घेताय, मग ते तुम्हाला चांगल्या घरचे कसे समजतील? तुम्ही कितीही आवाज चढवून बोलाल किंवा त्यांच्यावर आरडाओरडा कराल तर सत्य बदलणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला चांगला प्रयत्न करावा लागलेला आहे, करावा लागणार आहे. चांगलं तुम्हाला वागावं लागणार आहे. चांगल्या गोष्टी करा. अनेक गोष्टी आहेत, चित्रकला, नृत्यकला. मी तर म्हणते सुगरण असाल तर तुमच्या रेसिपीज पाठवा, गाणं चांगलं म्हणत असाल तर गाणी सादर करा, पण ह्या सगळ्या गोष्टींना स्वतःला मर्यादेत ठेवून करा. कारण तुमचा व्हिडिओ पाहणारा व्यक्ती तुमचा शेजारीही असू शकतो. मग रोज जर तुम्ही बाहेर जात असाल तर त्यावेळेला ती व्यक्ती तुम्हाला काय म्हणेल, त्यांच्या मनात काय विचार येतील ह्याचाही विचार करा. कारण चांगलं केलं नाही तरी लोक बोलतात, चांगलं केलं तरी बोलतात. त्यामुळे आपण काय करावं ते आपण ठरवायचं. समाज बिघडवायचा की घडवायचा हे आपण ठरवायचं. मी स्वतः खूप मेहनत घेऊन गाण्यांचे व्हिडिओज बनवते, काव्यवाचन, लेखन या सगळ्या गोष्टी करते, पण मर्यादेत राहून. आणि फक्त गाणीच नाही तर माझे बाहेर कार्यक्रम पण असतात. पण हे सारं मी मर्यादेत, स्वतःला मर्यादा आखून दिलेली आहे आणि त्या पद्धतीनेच मी करते.
समाजाचं आपण काही देणं लागतो. आज समाज अधोगतीच्या दिशेला निघाला आहे. जो पाहावा तो वाईट मार्गाला लागतोय. रात्री 10च्या नंतर स्त्रिया बाहेर सुरक्षित नाही आहेत का? तर अशा या रील स्टारमुळे तुम्ही स्वतःच हे आदर्श देताय लोकांना, अशी उदाहरणं घडवून देताय, मग त्यांची नजर का बिघडणार नाही? त्यासाठी तुम्हाला चांगलं काहीतरी करावं लागेल, त्यांच्यासमोर चांगलं काहीतरी आदर्श उदाहरण तुम्हाला ठेवावं लागेल, तर कुठे समाजात बदल घडेल. आधीच म्हटलं जातंय की कलियुग आहे, मग कलियुगात आपण सतयुगाकडे बदलवण्याचं बळ स्त्रियांमध्ये आहे आणि स्त्रियांनी हे धनुष्य पेलायला पाहिजे असं मला तरी वाटतं. मी एक गंमत सांगते, म्हणजे उदाहरण सांगते. माझ्या एका कार्यक्रमामध्ये नऊवार घालून आम्ही कार्यक्रम करत होतो. नऊवार हे खरं तर परंपरागत चालत आलेली वेशभूषा आहे स्त्रियांची, ज्यामध्ये पूर्ण शरीर झाकलं जातं. पण पाहणाऱ्यांचा दृष्टिकोन तो कसा असेल आपण नाही सांगू शकत. त्यामुळे तुम्ही सांगा, तुम्ही कसं राहावं हे तुम्ही ठरवा. स्वतःला विचारा की आपण जे काय कंटेंट देतोय, जे काही वागतोय ते समाजाच्या भल्यासाठी आहे का, हे आपण स्वतःला विचारलं पाहिजे. आणि समाजाचं सोडा, आपण जे करतोय त्याचे सगळ्यात आधी परिणाम कुठे होतात, तर आपल्या घरामध्ये होतात, मुलांवर होतात. आज न उद्या ते तुमचे व्हिडिओज बघणार, मग तेव्हा त्यांना काय वाटेल ह्याचाही विचार करा. त्यासाठी मैत्रिणींनो, बायांनो, सख्यांनो, एक कळकळीची विनंती करते तुमची बहीण म्हणून की समाज घडवण्याचं काम करा, बिघडवण्याचं नाही. चांगले कंटेंट द्या, तुम्ही चांगलं नृत्य करा, पण संपूर्ण शरीर अगदी व्यवस्थितपणे झाकलं गेलं पाहिजे याचा विचार करा. आपण लोकांना छान पद्धतीने जर कंटेंट दिला तर ते तुमचं कौतुक करतील, पण त्यांच्या मनातसुद्धा तुमच्याबद्दल आदरभावना निर्माण होईल याकडे लक्ष द्या.
स्त्री समाज घडवते, आपणही तेच करूया, चांगलं काम करूया आणि यामुळे या कलियुगाला सतयुगाकडे नेण्यास आपली मदत मिळेल किंवा आपण स्त्रियांचा हातभार लागेल. आणि सतयुगाकडे जर गेलो, सगळ्यांना नेलं तर किती छान गोष्ट घडेल. म्हणजे वाईट गोष्टी घडणारच नाहीत, चांगल्या गोष्टी घडतील आणि त्यासाठी आपण स्त्रियांनी हातभार लावला पाहिजे. एक स्त्री मुलांना घडवते, कुटुंबाला बांधून ठेवते. मर्यादा, संस्कार या गोष्टी कुठून शिकल्या जातात तर स्त्रियांकडून असं म्हटलं जातं. मग त्यासाठी आपण एक चांगलं उदाहरण बनूयात असं मला वाटतं. तुम्हा सर्वांना काय वाटतं ते तुमचे कमेंटमधून मला नक्की कळवा. भेटूया पुढे असेच कधीतरी. माझी इच्छा झाली किंवा मला वाटलं की मी तुम्हा सर्वांसोबत संवाद साधेन. आजचा माझा हा संवाद तुम्हा सर्वांना कसा वाटला ते तुमच्या कमेंटमधून माझ्या या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. हा खुला संवाद होता, यामध्ये माझं स्वतःचं असं काहीही स्वार्थ नाही आहे. मला लाईक मिळावेत, मला सबस्क्रायबर मिळावेत यासाठी नाही, तर माझ्या या समाजासाठी काहीतरी देणं लागते म्हणून मी आजचा हा संवाद तुम्हा समोर साधला आहे. तर माझ्या बहीण भावांनो, मित्रमैत्रिणींनो, कृपया मी आत्तापर्यंत जे काही बोलले, संवाद साधला, तुमच्यासमोर मांडले, माझे विचार मांडलेत, ते तुम्हा सर्वांना पटतायत का हे तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया नक्की पोहोचवा. आणि तुमचे कमेंट देताना तुम्ही कुठल्या शहरातून बोलताय हे पण नक्की सांगा. यानंतर परत जेव्हा केव्हा वेळ मिळेल मी तुम्हा सर्वांसोबत असाच संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.